सुवर्णाक्षराने लिहून ठेवावा असा दिवस आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि याच भूमीतून मगाशी मी म्हटलं, महाराष्ट्रातल्या नाही देशाला सहकाराचा वारसा मिळाला. या भूमीने दाखवलं शेतकरी संघटित होऊन आणि एकजुटीने क्रांती घडवू शकतो. इथूनच याची सुरुवात झाली. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी लोणीला पहिला सहकारी साखर कारखाना उभारून सहकाराची क्रांती घडवून आणली. शेतकऱ्यांच्या घामाला योग्य मोबदला मिळावा, त्यांच्या पिकाला चांगला भाव मिळाला पाहिजे, त्यांची मुलं शिक्षण घेऊन पुढे जावीत म्हणून विठ्ठलरावांनी संपूर्ण आपलं आयुष्य वेचलं. आणि त्याचबरोबर हाच वारसा लोकनेते बाळासाहेब विखे पाटील यांनी जीवापाड जपला. त्यांनी फक्त सहकार शेतीपुरतं मर्यादित न ठेवता प्रवरा मेडिकल कॉलेज असेल, प्रवरा कोऑपरेटिव्ह बँक असेल, शैक्षणिक संस्था, कृषी व आरोग्य प्रकल्प यांच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्यालाच खऱ्या अर्थाने नवसंजीवनी दिली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज लोणी व अहिल्यानगर जिल्हा हे शिक्षण, आरोग्य आणि सहकाराच्या कार्यामुळे देशभर ओळखलं जातं. विठ्ठलरावांचा बाळासाहेबांनी वारसा खरं म्हणजे आमच्या मंत्रिमंडळातील सहकारी राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुद्धा जपला आहे आणि पुढं आपला सुजय पण त्याचा वारसा पुढे नेतोय, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. विठ्ठलराव यांनी या पहिल्या सहकारी साखर कारखान्याची ती सामाजिक जाणीवेची होती, माणुसकीची होती आणि खऱ्या अर्थाने सहकार्याची होती. आज ही गुंतवणूक आज दोन पिढ्यानंतर देखील आपण फोफावलेली पाहतोय आणि याचा वटवृक्ष झालेला आपण पाहतोय. आणि म्हणून आज लोणी प्रवरानगर हे राज्यातच नाही तर देशात ग्रामीण विकासाचं मॉडेल म्हणून ओळखलं जातं, याचा देखील आपल्याला सार्थ अभिमान आहे. लोकशाही, चारित्र्य, बंधुभाव, शांतता, प्रगती ही तत्व म्हणजे सहकाराचा खरा आत्मा आहे. हाच आत्मा महाराष्ट्राने अनेक वर्ष जीवापाड जपलेला आहे. देशाला महासत्ता करण्याचा निर्धार केलेल्या आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सुद्धा सहकाराचं महत्त्व किती आहे हे ओळखलं आणि पूर्वी सहकारामध्ये काय चालत होतं, काय होत होतं हे देखील ओळखलं. त्यामुळेच केंद्रात देखील सहकार खातं पहिल्यांदा निर्माण केलं आणि त्याची जबाबदारी गृहमंत्री अमित शाह साहेबांवर दिली. हा देखील एक मोठा इतिहास आहे. आणि म्हणून अमितभाईंसारख्या सामर्थ्य आणि कर्तृत्ववान नेत्याच्या हातात जबाबदारी आल्यानंतर त्यांनी जसं मोदी काम केलं आणि त्याच आत्मीयतेने अमित भाई काम कर रहे, ये बार बार उन्होंने अपने देश के सहकारिता भी सशक्त करने का अमित भाई का आपल्याला भेटलेत, हे आपलं भाग्य आहे. आपल्या सगळ्यांना त्यांच्या खरं म्हणजे त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करीन. आणि सहकार नंतर सगळं हडप करायच्या वृत्तीलाही अमित भाईंनी चाप लावले तरी त्या केलंय, त्याबद्दल देखील त्यांना धन्यवाद. कोणत्याही क्षेत्रात बदल संपायला वेळ लागत नाही आणि म्हणून आज सहकार क्षेत्र वेगाने वाटचाल सुरू आहे. ते गृहमंत्री असले तरी सुद्धा त्यांना शेती म्हणणं असतं आणि म्हणून सतत नव्याच्या याची सांगड घालण्याचा प्रयत्न त्यांनी नेहमी केलेला आहे. आणि म्हणून तो उल्लेख केला की जवळपास जेव्हा ऊस उत्पादक क्षेत्रात कोटींचा इन्कम टॅक्स माफ करण्याचं ऐतिहासिक पाऊल पाहिजे हे त्यांचं धोरण होतं. पॅक्सला देखील शक्ती दिली. ग्रामीण सहकार मंत्री म्हणून घेतलंय. अमित भाई आज या पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आमच्या शेतकरी बांधव भगिनींचं खूप जीवन उजड़ गया है. आपसे हम तीनों ने कल बात की थी, तो आप पूरी ताकत से साथ में खड़े होते हैं. खड़े, लेकिन इस संकट से उबरने के लिए केंद्र सरकार, हमें पूरा विश्वास है, जरूर हमें महाराष्ट्र को किसानों आपल्याला विश्वास आहे की केंद्र सरकार नेहमी आपल्या पाठीशी उभं राहिलंय. पूर्वी 10 वर्षामध्ये केंद्र सरकारने महाराष्ट्राला फक्त 2 मोदीजी आल्यानंतर या महाराष्ट्राला अनेक प्रकल्पामध्ये आभार मानूया. सहकार म्हणजे सामाजिक जबाबदारी, सहकारक आणि लोकाभिमुख झालं पाहिजे, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, अशा प्रकारचं काम या ठिकाणी अमितभाईंनी सुरू केलेलं आहे. या ठिकाणी मी पुन्हा एकदा स्वर्गीय विठ्ठलराव आणायचं आहे. विठ्ठलरावांना आणि बाळासाहेबांना हीच खरी श्रद्धांजली ठरेल, नाही उद्धार. आणि म्हणून सहकाराच्या माध्यमातून देश आत्मनिर्भर भारताचं स्वप्न साकार होईल आणि त्यासाठी आपण जय महाराष्ट्र, जय सहकार.
विशेष गोष्ट आपण इथे करणार आहोत. प्रवरा उद्योग समूह और प्रवरा मुख्यमंत्री सहायता निधि कोष में 1 करोड़ रुपए की धनराशि विखे पाटिल, ध्रुव जी विखे पाटिल, इन सभी से कि आप मुख्यमंत्री सहायता निधि को। इसके बाद मैं विनती करता हूं।
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक, राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाटील यांच्या पुतळ्याचं अनावरण कार्यक्रमांकरता आपल्यामध्ये उपस्थित झालेले भारताचे कणखर आणि कर्मठ गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहाजी जी, अजितदादा पवारजी, मुरलीधर मोहोळजी, चंद्रशेखर बावनकुळेजी, हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित नियोजित केला, गोरेजी, पंकजाताई मुंडे, रवींद्रजी चव्हाण, बाबासाहेब पाटील, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सुजयजी विहार, किरणजी लहामटे, शिवाजीराव कर्डिले, मोनिकाताई राजळे, संग्रामजी जगते, विक्रमजी पाचपुते, या ठिकाणी उपस्थित वैभवजी पिचड. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की ज्यांनी ते पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील मोठ्या प्रमाणात जागृत केलं, असे ही महनीय व्यक्तींच्या पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन.
तर एक प्रकारे हे पद्मस्मरण आहे असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं होणार. 10,000 TPD इथपर्यंत आता मजल मारलेली आहे, ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. महाराष्ट्र केलं आणि त्या काळामध्ये डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील असतील, मुहूर्तमेढ करत पहिला सहकारी साखर कारखाना निर्माण केला. मध्ये ज्या ज्या भागामध्ये सहकाराची चळवळ पोच.